मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा या वांगीच्या मैदानात दाखल झालेला आहे. अमोल दादा, नमस्कार.
नमस्कार.
कशी काय झाली वीरची यात्रा काल काय?
चांगले आहे.
आज आपलं साम्राज्य आणि सर्जा होता ना नवीन, काय सांगाल, कसं काय ते नियोजन झालेलं त्याचं यात्रेचं?
काय नाही, ते 2 वर्षापासून नियोजन चाललेलं, मग मोहिल शेटने केलं नियोजन, मग गेलो आम्ही घरी यात्रा.
यात्रेला.
हो.
मोहिल शेट यांचं कुलदैवत आहे.
हो.
आणि ती यात्रा करून परत आज इकडं मैदानात.
हा.
कसं काय मॅनेज करतो?
काय आता सगळं मॅनेज करावं लागतं. रात्री तिथून तो 1 वाजता निघालो, घरी पोहोचायला 1 तास लागला, 2 वाजले. घरी जाऊन आवरलं लगे आणि लगेच इकडे आलो मैदानावर.
आणि संपूर्ण प्रवास तो छकडीवरच असतोय काय?
हो, कंटिन्यू चालतच.
कंटिन्यू चालत, घरापासून आपलं बैल त्या छकडीला म्हणजे हे करून देवदर्शन करायचं आणि मग परत
हा, घरापासून मंदिरापर्यंत चालतच जावं लागतं.
आणि नंतर मग परत हे करून परत घरी?
नाही नाही, तिथंच ठेवायचे बैल 3 दिवस. 3 दिवसानंतर न कार्यक्रम असतो एक तिथं, ते देवाची मारामारी म्हणून. तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर न परत झोपून घरी जायचं.
म्हणजे आत्ता जर ज्यांना कोणाला साम्राज्य आणि ते नवीन खरेदी सर्जा बघायचं असेल तर त्या वीरमध्ये बघायला भेटणार.
20 तारखेपर्यंत तिथंच आहे.
शुभेच्छा तुम्हाला आज वांगी मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
कुमार अवतार पवार.
कुमार अवतार पवार यांचा अर्जुन. कसं काय नियोजन आहे अर्जुनचं आज?
आज आहे तेजाबाई सोबत.
तेजाभाई त्यांच्याच भागातलं मैदान आहे.
हा, म्हणून त्यांचं.
यात्रेचं मैदान आहे, पारंपरिक मैदान आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजा सुद्धा या वांगीच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, नाव सांगा तुमचं.
यश लोखंडे, ओगलेवाडी.
ओगलेवाडी. आज काय सगळी दावण आणली आहे?
हो, सगळी आणते.
हा राजा, हा तेजा आणि सिकंदर येणार आहे काय?
सिकंदर येणार आहे.
सिकंदर.
यायला लागला हा.
कसं काय, घरचं साज आहे का, कसं काय नियोजन आहे काय?
नाही नाही, पैरा आहेत तिन्ही.
तिन्हीचं वेगवेगळं पैर आहेत आणि यात्रेचं पारंपरिक मैदान आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you.
प्रथम दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
बादल आणलाय.
बादल आणलाय. मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल सुद्धा या वांगीच्या मैदानात दाखल झालेला आहे. पहिलवान काय आणला?
पहिलवान जरा कार्यक्रम आहे घरी आपल्या, त्यामुळं आज जरा एकच बैल घेऊन आलो.
काय कार्यक्रम आहे काय?
लग्न आहे.
कुणाचं?
भावाचं.
मालकांचंच का?
हो, मालकाचं लग्न.
मालकांचंच लग्न असल्यामुळं आज फक्त बादल आणलेला आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्या सुद्धा या वांगीच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज चिकाला आणलंय, कसं काय नियोजन आहे चिकाचं?
शेटणी केलं नियोजन.
शेटने गेले, टॉपचं नियोजन आहे.
हा, चांगलं आहे.
आज भागातलंच मैदान आहे ना?
हो, भागातला इथला.
काय मग, काय सांगाल मैदानाविषयी आजच्या?
चांगलं आहे मैदान, गाडी नाही तयार आहे तिथे.
आता 9:30ला गट काढणार आहे ते.
हा, गट तिथेच काढायचं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सागर चव्हाण.
गाव आपलं?
वांगी.
आज कुणाला घेऊन आला काय?
शंभू.
शंभू, वांगीकरांचा शंभू. गावचंच मैदान.
हो, गाव.
कसं काय नियोजन आहे शंभूचं काय?
काय केलं नियोजन? सुरुलचा तेज आहे.
सुरुलचा तेज आहे.
हा.
दोघी बी भागातलीच.
हो, भागातलीच आहेत.
आज गावचंच मैदान आहे.
हो, गावचं.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा, नाव सांगा.
अभिजित पाटील होता.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
जीवाला.
मित्रांनो, विटेकरांचा जीवा सुद्धा या वांगी मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शुभम मोहिते.
शुभम मोहिते. गाव?
वांगी.
वांगी. आज कोणाला घेऊन आलाय काय?
सम्राट वांगी.
सम्राट आहे. कुणावर नियोजन आहे सम्राटचं काय?
घरची गाडी आपली शंभून सम्राट.
शंभू आणि सम्राट. भागातलंच मैदान आज आपलं.
मैदान, गावचं मैदान.
गावचं मैदान, गावचा साज.
गावचं सर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सचिन मोहिते, वांगी.
सचिन मोहिते, वांगी. आज कोणाकोणाला घेऊन आलाय काय?
शंभूला आणि वादळ.
शंभूला आणि वादळला. हा शंभू आहे आणि तो वादळ आहे. कसं काय नियोजन असणार आहे काय? घरचीच गाडी?
नाही, घरचीच नाही, नियोजन आहे, पहिरा आहे दोन्ही पण.
टॉपचे आहेत काय?
हाय, टॉपचे.
कसं काय आज भागातलं मैदान, काय काय सांगाल?
नाही, मैदान आता रितसर होईल, गाड्या पण पल्ला पण आहे, मापा टापात आहे.
यात्रेचं मैदान.
यात्रेचं मैदान आहे, पारंपरिक आहे.
पारंपरिक.
बघूया आता कसं कसं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाकोणाला घेऊन आलाय काय?
वजीरला घेऊन.
वजीरला आणलंय काय? कसं काय नियोजन आहे वजीरचं?
ते बघूया, शेटने केलंय.
शेटने केलंय. आज यात्रेचं पारंपरिक मैदान आहे, काय सांगाल?
यात्राचं मैदान चांगलं असतं, हे. पारंपरिक मैदान असतं. कमीत कमी 45 वर्ष झाले या मैदानाला, त्यामुळे मैदान रास्त होतं, तक्रार नाही माझी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव गोलू बोरे.
गाव आपलं?
आपलं चोराड.
चोराड. आज कुणाला घेऊन आलाय काय?
वादळ.
वादळ.
हा.
कसं काय नियोजन आहे?
नियोजन आता सध्या काही गुपित आहे नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शिवाजी राठोड.
गाव?
वखरे वडगाव, जालना.
जालना. एवढ्या लांब आलाय?
हो.
किती दिवस आधी निघालं का इथेच असतंय बैल?
नाही, फलटणला असतोय बैल.
फलटणला कोणाकडं?
सोमा ड्रायव्हर.
सोमा ड्रायव्हर तरडप.
तळपकर, हा.
कोणाला घेऊन आलाय आज काय?
देवा.
देवा.
3 नंबरचे.
पुसेगाव हिंद केसरी.
कुसेगाव हिंद केसरी. कसं काय नियोजन आहे काय देवाचं?
नियोजन महबूब 8001 बरोबर लवटे नानांच्या.
महबूब तो पण चांगला.
चांगलाच बैल हा.
आज यात्रेचं मैदान आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला या.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव अक्षय बापूराव गटकर.
गाव?
गाव गांधवड.
तालुका?
तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
भागातलंच मैदान आहे म्हणजे आज. आज कुणाला घेऊन आलाय काय?
हिऱ्याला घेऊन आलोय.
हिरा. कसं काय नियोजन आहे हिऱ्याचं आज?
आज आहे चांगला पर आहे.
आज भागातलंच मैदान आहे.
भागातलं मैदान आणि भागातलाच असा पैरा आहे, लांबचा नाही पैरा, शेजारचा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तेजस दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव सांगा आपलं.
गाव कोळीवाडी.
कोळीवाडी. आज कुणा कोणाला घेऊन आलाय काय?
आज पवनला आणलाय.
हा पवन. आणि हा?
हा पण कोळीवाडीतलाच आहे, मिरजमध्ये असतात दोन्ही पण.
त्याचं काय नाव आहे?
राजा आहे.
राजा. कसं काय पवनचं नियोजन कसं काय काय आज?
पवनचं नियोजन आज जकीनवाडीचा शंकर म्हणून आहे.
जाकीनवाडीचा शंकर.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सुकुमार दत्तात्रय कदम.
कुमार दत्तात्रय कदम.
कदम.
गाव कुठलं?
वांगी.
वांगी. आज गावचंच मैदान आहे.
हो.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय काय?
आणलाय सम्राट आणलाय.
सम्राट. हा सम्राट. आणि हा कोण आहे?
सुंबू.
काय घरची गाडी पाहणार आहे काय?
घरची.
आणि घरची गाडी, गावचा साज, गावचं मैदान. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मी सचिन भोसले, सावकार ग्रुप खोडशी.
खोडशीकरांचा सोन्या.
सोन्या.
कसं काय नियोजन आहे सोन्याचं काय आज?
आज काय उबालवाडीच्या मोन्यावर पळणार आहे.
सोन्या मोन्या.
सोन्या मोन्या.
म्हणजे जसं सर्जा राजा तसं सोन्या मोन्या.
सोन्या मोन्या पळणार आहे आज.
कसं आहे मैदान आजचं काय?
आजचं आहे चांगलं आहे मैदान, एक नंबर यात्रेचं मैदान आहे, चांगलं पारदर्शक मैदान असते म्हणून आलो आम्ही.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सागर मोरे, तांबे.
तांबवे. तांबवेकरांचा सुंदर वांगीच्या मैदानात दाखल आहे. कसं नियोजन असणार आहे काय सुंदरचं?
सुंदरचं आज पंढरी फडके यांचं तुफान बरोबर नियोजन आहे.
आत्ताची नवीन खरेदी.
हा, नवीन खरेदी.
ह्यांची शिवांश तुषार घोरपडे यांची नवीन खरेदी.
बरोबर.
कसं काय आज यात्रेचं मैदान, पारंपरिक मैदान, काय सांगाल मैदान?
जुनं मैदान आहे आपलं, यात्रेचे मैदान करतो आम्ही जास्त करून.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दोन नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
इंदिरा आणलाय आज.
इंद्रा. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रुद्र निंबाळकर.
रुद्र निंबाळकर. गाव आपलं?
फलटण.
फलटण. फलटणकरांचा इंद्रा. कसं काय नियोजन आहे हे?
नियोजन आज चांगलंच आहे. पायरा काय सांगणार नाही, म्हणजे पायरा असा गुप्तच पायरा आहे. त्यामुळे आम्ही म्हणजे बैल संभाजीनगरवरून आलाय.
हा.
संभाजीनगर येऊन जाऊन करतो बैल. सनी बाया करचनकडे बैल असतो, त्यांचा बैल हे आपण फक्त त्यांच्याबरोबर येतो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मारीबाई तडसरकर.
मारीबाई तडसरकर, गाव तडसर.
तडसर.
आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
महबूबला आणला आमच्या.
महबूब.
तिकडे पलीकडे मार्तंड आहे.
मार्तंड.
आणि पलीकडे त्याच्या पिस्तूल आहे.
पिस्तूल. कसं काय नियोजन असणार आहे? कोण कोण कोणावर पळणार आहे काय?
महबूब पण पळवणार आहे, तिन्ही पण पळवणार आहे आम्ही घरची.
घरची.
हो.
घरचा साज पळवणार आहे का आजच्या मैदानात? कोण?
घरचा साजच पळवणार आहे.
कोण कोण कोणावर पळणार आहे काय?
मार्तंड आणि महबूब पळणार आहे.
मार्तंड आणि महबूब पळणार आहे. आणि पिस्तूलचं कसं नियोजन आहे?
पिस्तूलचा अजून काही नक्की नाही.
हा.
बघूया.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अक्षय विलास खवळे.
गाव?
हिंगणगाव बुद्रुक.
हिंगणगाव बुद्रुक. आज कुणाला घेऊन आलाय?
सागर आहे.
सागर. कोणावर नियोजन आहे सागरचं काय?
नाही काय माहित नाही.
शुभेच्छा मैदानासाठी आज.
हां, ठीक.